ज्या शेतकऱ्याला जी काही वर्षापूर्वी बागा केलेली आहेत, ज्याला अनुदानाचा लाभ भेटलेला नाही, त्यांनी अवश्य आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
हां हां हां
अगोदर ॲडव्हान्स घ्यायचा, नंतर कटिंग करायचं.
हां
आणि आता गाड्या जी सुटणार आहेत का, पूर्ण पेमेंट आल्याशिवाय गाडी आपण सोडत नाही, सोडतच नाही.
हां इथून हलवायचीच नाही,
एक दहा शेतकऱ्याला बारा महिन्यात अकरा ते बारा टनाचं उत्पन्न आपण काढून दिलेलं आहे.
हां बारा महिन्यात,
बारा महिन्यात आपल्याला एवढं काळ्या आईने दिलेलं आहे, मग आपण काळ्या आईची ओटी भरली पाहिजे.
बरोबर आहे.
हा एक प्रामाणिक हेतू आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, शोधवार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आज आपण एका अशा शेतकऱ्याची यशोगाथा पाहणार आहोत ज्या शेतकऱ्यानं ड्रॅगन फ्रूटमध्ये सोलापूर जिल्ह्यात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढलं आहे. सोलापूरचं ड्रॅगन युरोपसह महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर ड्रॅगन विकणारा हा युवा शेतकरी महाराष्ट्रातील एकमेव शेतकरी असावा असा आमचा अनुभव आहे. या शेतकऱ्यानं स्वतःच्या शेतीबरोबर एकशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांची ड्रॅगन शेती यशस्वी करून दाखवली आणि त्याबरोबर पंढरपूरसारख्या खेड्यातला माल बाहेर देशात, बाहेर राज्यात तुम्ही विकू शकता हे सिद्ध करून दाखवलं आहे. ड्रॅगन शेतीमध्ये शेतकऱ्यांचं मत मतांतर आतापर्यंत आपण पाहिलं, परंतु ड्रॅगन शेती शंभर टक्के यशस्वी होऊ शकते असं ठणकावून सांगणारे पंढरपूर तालुक्यातील उमरे पागे या गावातील समाधान कानगुडे या ड्रॅगन शेतीबद्दल काय सांगतात आपण आज पाहूया. कानगुडे पाटील, शोधवार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे तमाम शेतकरी त्यांना तुमचा परिचय सांगा.
राम राम शेतकरी बांधवांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर तालुक्यामध्ये उमरे पागे हे एक छोटंसं खेडेगाव आहे. यात माझी दोन एकर ड्रॅगन फ्रूट शेती आहे. एक आज चा चार वर्षे ड्रॅगन फ्रूट शेतीला झालेला आहे.
काय सांगाल की ड्रॅगन शेतीबद्दल लोकांचं निगेटिव्ह चर्चा का होती, त्यात काय वीक झोन आहेत, तुम्हाला काय वाटलं की शेतकऱ्यांकडून काय चुका झाल्या?
शेतकऱ्याकडून म्हणजे शेतकरी काय करतो, पुणे लोकल मार्केटला आपला माल देतो.
हां
म्हणजे व्यापारी वर्ग जे आहे ना ते म्हणजे कमी भावात म्हणजे दर पाडून मागतात.
हां हां हां
त्या शेतकऱ्याला माझी विनंती आहे की आपण एक्सपोर्ट करतो, युरोप असेल, बाहेरल्या राज्यात जर म्हणलं तर कोलकाता, आता आपल्यात गाडी चालू आहे कलकत्त्याची, कलकत्त्याला जाणार आहे.
हां हां आता जी गाडी भरती ती गाडी कुठे जाणार आहे? कलकत्ता.
कलकत्ता, केरळ, सुरत मार्केट, एक केरळ.
म्हणजे आता जे दोन गाड्या भरतात ती एक कलकत्ता आणि एक हां हां
काय होतंय, बाहेरल्या राज्यात ड्रॅगनला चांगली मागणी आहे.
हां हां हां
आजचं आपलं कटिंग आहे ते पंच्याण्णव रुपयाने चालू आहे, पंच्याण्णव.
पंच्याण्णव रुपये.
आणि पुणे मार्केटला आजचा रेट आहे साठ रुपये. मग शेतकरी काय करतो, प्रत्येक जण येतो पुणे मार्केटला, प्रत्येक जण येतो पुणे मार्केटला पाठवतो. त्यामुळे तिथं मेन शेतकरी चुकतोय. मग गैरसमज काय होते, ड्रॅगन फ्रूटला रेट नाही भेटत.
म्हणजे असं केलं तर ड्रॅगन फ्रूटला कसा रेट भेटणार? म्हणजे आपण काय केलं पाहिजे, बाहेरच्या राज्यात ज्या ठिकाणी माल नाही, मार्केट आहे, त्या ठिकाणी माल आपण न्यायला पाहिजे.
मार्केट आहे. ही जी ड्रॅगन शेती आहे, ही तुमची ड्रॅगन शेती किती एकरवर आहे?
आपली एक चार वर्षापूर्वीची दोन एकरवर ड्रॅगन फ्रूट शेती आहे आणि आता आपण नवीन दोन एकराची लागवड केलेली आहे.
हां हां दोन एकरची.
दोन एकरात आपल्याला पहिल्या वर्षी पहिल्या वर्षी इतर लोकांनी म्हणजे अनुभवाप्रमाणे सांगतो, पाच ते सहा टन एकरी निघतो.
हां हां हां
आपलं रेकॉर्ड आहे तेरा टनाचं पहिल्या वर्षीचं, तेरा टनाचं रेकॉर्ड आहे.
तेरा टन.
आणि गेल्या
तुम्हाला विश्वास आहे का? तेरा टन. हां
गेल्या वर्षी आपलं दुसऱ्या वर्षी ड्रॅगनचा दुसऱ्या सीजनला आपल्याला तेवीस टनाचं रेकॉर्ड आहे आपलं.
हां
इतका माल आपल्याला निघाल्यामुळं आपण एकशे चार रुपयाचा आपल्याला सरासरी रेट भेटला.
हां
म्हणजे पूर्ण डिटेल सहा महिन्यातला, म्हणजे काय एकदम मार्केट काय ॲव्हरेज रेट.
हां ॲव्हरेज. हां
मग त्यामुळं आपण ड्रॅगन फ्रूटचा आपण मला तर वाटतं महाराष्ट्रात तरी पहिला शेतकऱ्या बड्डे घालणारा
ड्रॅगन फ्रूट यांचा बड्डे साजरा केल्यानी लाखो रुपये खर्च करून, त्याबद्दल सांगा, काय सांगताल?
ड्रॅगन फ्रूटचा आपण बड्डे घातला तीन तारखेला जानेवारीतल्या मागच्या गेलेल्या.
हां
मग काय उद्दिष्ट म्हणजे काय, आपल्याला एवढं काळ्या आईने दिलेलं आहे, मग आपण काळ्या आईची ओटी भरली पाहिजे.
बरोबर आहे.
हा एक प्रामाणिक हेतू आहे. आपले आपलं पूर्ण जीवन जे आहे ते पूर्ण ह्या काळ्या आईवर चालू आहे. माझा दुसरा कुठलाही व्यवसाय नाही, पूर्ण ड्रॅगन फ्रूटच शेती आहे.
अंगावर काटेवर राहिले बरं का?
मग त्यामुळं आपण काळ्या आईची ओटी भरण्याचं काम केलेलं आहे.
नाही नाही नाही, मन भरून आलंच.
त्यासाठी आम्हाला एक माढा विधानसभेचे आमदार अभिजित पाटील हे वाढदिवसासाठी उपस्थिती, ते बी म्हणले मी बी पहिलाच आमदार आहे की शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन वाढदिवस केलेला
हम्म हम्म ड्रॅगन शेतीचा.
ड्रॅगन फ्रूट शेतीचा.
खरंच आहे ना की बाबा ह्या काळ्या आईनं आपल्याला एवढं भरभरून दिलंय, एवढं सोन्यासारखं पीक आलं एवढ्या गोष्टीत. आता काही गोष्टीत ना भावाचं तर हातात नाही, परंतु या माणसानं भाव बी आणला, त्यातून उत्पादन केलं, उत्पन्न कमवलं आणि ज्या काळ्या आईनं त्यांना हे माणसात बसवलं, मान सन्मान पैसा दिला, त्या काळ्याची उतराय झाली पाहिजे, त्या काळ्याची उटी भरली पाहिजे. म्हणून ड्रॅगन शेतीचा वाढदिवस स्थानिक आमदाराच्या उपस्थितीत साजरा केला. एक फक्त आमदारच नाही तर शेकडो शेतकरी इथं जमा झाले आणि त्यांनी हा बड्डे साजरा केला. आणखीन एक गोष्ट आहे, मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला स्वतः फोन केला होता तुम्ही बड्डे केल्यामुळं, त्याबद्दल काय सांगताल?
हो हो, स्वतः सी एम साहेबांनी कॉल केला होता.
शिंदे साहेबांनी काय म्हणले तुम्हाला?
शिंदे साहेबांनी अभिनंदन केलं.
हां
इतकी यशस्वी शेती म्हणजे करणं, त्यांना बी शेतीची आवड आहे, त्यामुळे त्यांनी कॉल करून अभिनंदन केलं.
हां हो हो हो. आता आपण ड्रॅगनवर येऊ. यशस्वी शेती, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न याच्यासाठी तुमचं महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या वतीनं तुमचं अभिनंदन आणि कौतुक आहे. आता आपण शेतकऱ्यांना ड्रॅगनविषयी माहिती देऊ की तुमच्या मागच्या चार वर्षाच्या अनुभवांती ड्रॅगन शेतीमधलं अंतर किती असलं पाहिजे किंवा मग त्याच्यात वेगवेगळ्या पद्धती लागवडीच्या, कुणी कॉलमवर लावतो, कुणी तारावर लावतं, त्याच्या सुरुवातीपासून काय सांगताल, तुमचं काय मत आहे तुमच्या अनुभवांती?
याच्यात दोन सिस्टीम आहेत.
हां
एक पोल प्लेट सिस्टीम आणि एक ट्रॉली सिस्टीम.
हां हां
पोल प्लेट सिस्टीमला आपल्याला एकरी सातशे पोल बसतात
सातशे. हां
आणि अठ्ठावीसशे रोपं लागतात. म्हणजे आपण काय अठ्ठावीसशे एका पोलला चार रोपं लागतात.
अठ्ठावीसशे. हां हां हां
आणि जे ट्रॉली सिस्टीम आहे त्याला चार हजार रोपं बसतात.
हां बरोबर.
म्हणजे वरून त्याला प्लेट येत नाही, वरून धाग्याचे चार तारा टाकावं लागतात.
म्हणजे पोलला अठ्ठावीसशे आणि ह्याला चार हजार.
चार हजार.
मग आता दोन्ही दोन्ही पद्धतीमधून योग्य पद्धत कोणती असली पाहिजे तुमच्या माहितीप्रमाणे?
पहिल्या दोन वर्षात ट्रॉली सिस्टीमला एक एकरी दोन ते तीन टनाचं ॲव्हरेज ज्यादा भेटतं, ज्यादा भेटतं पहिल्या दोन वर्षात.
निघतं, ज्यादा भेटतं पहिल्या दोन वर्षात, नंतर
नंतर सेमच भेटतं, पहिल्या दोन वर्षात जास्त भेटतं.
अच्छा. मग शेतकऱ्यांनी लागवड कोणत्या पद्धतीत केली पाहिजे?
नाही, ट्रॉली सिस्टीम बी योग्य आहे आणि ज्याचं जास्त क्षेत्र आहे त्याला पोल प्लेट सिस्टीम बी योग्य आहे.
हां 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 हां
म्हणजे ह्याच्यात काय होतंय बरं का, शेतकरी असं आहेत की आता आपल्यातून रोपवाटिका घेतलेली जवळजवळ महाराष्ट्र, तेलंगणा तेलंगणा सत्त्याण्णव शेतकरी आहेत.
हम्म. हां तेलंगणा.
तेलंगणात बी आपले गेलेत सत्त्याण्णव शेतकरी आहेत.
हां
पूर्ण आपण त्याला लागवडीपासून ते मार्केटिंग पर्यंत पूर्ण गायडन्स करतो.
हां हां अच्छा. हां
आणि म्हणजे ज्या शेतकऱ्याला म्हणजे काय होतं लेबरचं, ज्या त्या दुसऱ्या जर भागात गेलं तिथे हे केलेलं लेबर भेटत नाही.
हां हां
म्हणजे पोल राहणे, ती स्ट्रक्चर करणे, त्यासाठी बी आपण इथल्या गावातून लेबर आपण पाठवतो,
हां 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 म्हणजे एखाद्या तेलंगणा तुम्ही इथून लेबर पाठवलं.
इथून लेबर पाठवतो. त्याचं पोल राहण्यासकट, रोप लावण्यासकट काही शेतकरी आहेत त्यांना म्हणजे माहिती नसते ना, ते आपण यशस्वी करून देतो.
हां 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 हां. आता काय होतं की ड्रॅगनमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, कुठं लाल आहे, व्हाईट आहे, तर मग लागवडीसाठी कोणतं ड्रॅगन योग्य आहे आणि रोपाची निवड कशी केली पाहिजे?
नाही, लागवड लागवडीसाठी जर म्हणलं तर रेड जम्बो हा वाण आहे का, हा एक्सपोर्ट होऊ शकतो.
हां Red jumbo. हां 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 हे जास्त आहे.
red jumbo याची जी कातडी आहे ना वरची टिकवून क्षमता आहे ना याची जास्त आहे.
अच्छा.
सीचं काय होतंय, सी म्हणलं की मार्केट लोकल मार्केटला विकावं लागतंय, त्यामुळं प्रॉब्लेम येतोय.
हां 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 अच्छा. म्हणजे एक्सपोर्टला तुम्हाला जी ह्याचा अनुभव आला.
जम्बो जम्बो शिवाय चालत नाही व्हरायटी.
आता जी रोपाची निवड जर आपण म्हणू, कारण ह्याच्यात भरपूर आहेत, रोपाची निवड कशी केली पाहिजे किंवा रोप कसं निवडलं पाहिजे? आता तुम्ही बऱ्याच जणाला रोपं दिलेले आहेत, तुम्ही रोपही विकता, तर रोपाबद्दल काय सांगताल, कोणती काळजी घेतली पाहिजे, कसं काय केलं पाहिजे?
बरोबर आहे. रोपाबद्दल जे आहे ना, ही मदर प्लांट पाहिजे याचा, म्हणजे या काडीला फ्रूट आलेली काडी पाहिजे.
हां हां
म्हणजे आपण जी रोप जी नर्सरीवाला कोणता बी असो तयार करतो ना, ती फ्रूट आलेली जर काडी असली तर त्याला एक वर्षात बारा महिन्यात फळ लागू शकतं.
हां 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 हां
जर साठ बारा महिन्यात जूनला जर लावलं तर बारा महिन्यात आम्ही असं एक दहा शेतकऱ्याला बारा महिन्यात अकरा ते बारा टनाचं उत्पन्न आपण काढून दिलेलं आहे बारा महिन्यात जूनला जर लागवड केली तर.
बारा महिन्यातच? हां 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 बारा महिन्यात? हां हां हां
आणि तिथून पुढे जर केलं तर एक एक दोन टनापासून कमी कमी ॲव्हरेज होत जातं.
अच्छा. म्हणजे की शेतकरी बांधवांना किती छोट्या छोट्या गोष्टीत ही जी काडी रोपाची, ही रोपाची काडी असं ज्याला ड्रॅगन आलंय तीच काडी असली पाहिजे, दुसरी काडी चालत नाही.
हा,
त्याच्यामुळं हे रोपं ह्यांनी तेलंगणापर्यंत दिलेत.
लोकलचे तर त्यांचे शंभरपेक्षा जास्त शेतकरी आज ते अगदी टनावर उत्पन्न काढतात, परंतु तेलंगणापर्यंत आणि ते विश्वासानं. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला स्ट्रक्चर जर उभा करायचं, सगळी यंत्रणा यांच्याकडे, म्हणजे कारण त्यातलं स्पेशलायझेशन असलं पाहिजे किंवा हे लेबरला काम करता आलं पाहिजे किंवा हे कसं, हां हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हा लेबर बी माहितीतलं पाहिजे ना, असं होत. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे सर, रोपाचा विषय काय, आपण हा रोपासाठी व्हिडिओ काढत नाही.
हां हो
आता जवळपास सत्त्याण्णव शेतकरी आपले रोप दिलेले आहेत आणि एकशे पंच्याहत्तर शेतकरी असे आहेत की अगोदर त्यांनी लागवड केलेली आहे, का आपला काहीही संबंध नाही, तरी पण काय झालं पाहिजे, लागवड केलेल्या म्हणजे शेतकरी वर आला पाहिजे.
अच्छा हां म्हणजे तुमचा आणि रोपाचा काही संबंधच नाही. हां बरोबर आहे.
त्यासाठी एकशे पंच्याहत्तर लोकांनी आपण पूर्ण आता गायडन्स करतो. आपल्यातनं रोप न्यावी असं काही विषय नाही, पूर्ण आपण गायडन्स करतो का त्याची बी शेती आपल्याला यशस्वी करून दाखवायची ना.
हां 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 आता सगळ्यात महत्त्वाचं मुद्दा
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याची ड्रॅगन शेती आपण यशस्वी करून देणारच.
हो ना, तर शेतकरी मध्ये ड्रॅगन शेती यशस्वीच नाही.
हा तसं होतंय ना, गैरसमज होतोय हो. आणि आता काय झालंय, हजारो कंपन्या मार्केटमध्ये आहेत.
हां हां
सोलर प्लॅन्ट, सोलर प्लॅन्टचं स्टोरूम आलेलं आहे, कोल्ड स्टोरूम.
हां हां हां
त्याच्यात आपण हा माल तेवीस दिवस मार्केटमध्ये ठेवू शकतो, तेवीस दिवस.
तेवीस दिवस.
मग काय होतंय, मार्केट नसलं, नसू द्या ना मार्केट, तुम्ही स्टो कोल्ड स्टोरेजला ठेवा, चार ते पाच दिवसात मार्केट.
हां
आज जर पुणे मार्केट साठ रुपये असलं, पाच दिवसात जी आता अनुभवी शेतकऱ्यांनी माहीत असेल बरं का, एकशे चाळीस एकशे तीस पाचव्या दिवशी मार्केट जातं.
हां
विकायची दिवसाला कमी जास्त होऊ शकतं, पण विकायची बी माहिती पाहिजे लो.
म्हणजे दिवसाला कमी जास्त होऊ शकतो. हां
विकणं महत्वाचं, मार्केटिंग महत्वाचं आहे.
आता तुम्ही आता एक जे शेतकरी किंवा ज्यांना माहीत नाही किंवा तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत, तुम्ही मार्केटचा सर्च कसं करताय किंवा आता केरळ एवढा भाव, इकडे एवढा भाव आहे, त्याची यंत्रणा कशी असते ती?
व्यापाऱ्यांची आपली लिंकिंग आहे ना, जवळपास सत्तर व्यापाऱ्याची लिंकिंग आहे आपली.
हां त्यांना फोन करायचे.
त्यांना फोन करायचे, फोटो पाठवायचे, कोणता किती व्यापारी म्हणतोय बघायचं, आणि जो व्यापारी आपल्याला योग्य वाटेल.
हां हां हां
आज आपण दोन गाड्या निवडल्यात.
हां
आज कलकत्ता मार्केट पंच्याण्णव चालू आहे, केरळ मार्केट नव्वद रुपये चालू आहे.
आणि केरळ
मग ती ह्या दोन्हीची आपण निवड केली. मग त्याच्या अगोदर आदल्या दिवशी काल आपण त्यांचा दहा दहा हजार रुपये ॲडव्हान्स घेतला.
हां अगोदर हां
अगोदर ॲडव्हान्स घ्यायचा, नंतर कटिंग करायचं. आणि आता गाड्या जी सुटणार आहेत का, पूर्ण पेमेंट आल्याशिवाय गाडी आपण सोडत नाही, सोडतच नाही.
हां इथून हलवायचीच नाही.
पूर्ण पेमेंट आल्यानंतर सोडताय ना, असं होतंय.
<laughs> पठ्ठ्याला मारावं लागेल गड्या. काय आहे? व्यापाऱ्याची लिंक आहे, व्यापाऱ्याला फोन करायचा, ॲडव्हान्स घ्यायचा, आपले फळाची साईज सांगायची, गाडी भरायची, वजन बघायचे, पैसा घ्यायचा, तेव्हाच गाडी सोडायची. कुठं कोणाच्या मागा लागत बसता? तुम्हाला बी प्रॉब्लेम आहे का, कुठं भाव किती चाललाय तुम्हाला माहीत नाही का? डिस्क्रिप्शनमध्ये कानगुडे पाटलांचा नंबर दिला, एक फोन करा. आणि माणूस एवढा प्रामाणिक आहे की एकशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना असंच मार्गदर्शन आहे तेलंगणापर्यंत.
आणि मला एक महत्वाचं सांगायचंय, आता बरेच शेतकऱ्यांचे कॉल येतात, एका आम्हाला एक पाच ते सहा टनापर्यंत ॲव्हरेज निघत नाही त्याच्यावर.
हां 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 हां
मग अजून जी काय जरी शेतकरी असेल, अगोदर लागवड दोन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी जरी केली असेल, तरी तुम्ही मला सकाळी सहा ते आठ संध्याकाळी कधीही कॉल करू शकता.
हां एखाद्या शेतकऱ्याला एखाद्या शेतकऱ्याला पाच सहा टन उत्पन्न निघायला लागले,
त्याचं पूर्ण आपण शेड्यूल त्याला देऊ, त्याला गॅरंटीनं आपण उत्पन्न काढून देणार. म्हणजे का माझा त्याच्यात फायदा नाही, अगोदर शेतकऱ्यांनी केलेला विषय आहे तो.
मग ते छोटे मोठे बदल करून.
त्या बदल आपण करतो ना, त्यांचं जी जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढला पाहिजे यासाठी हे महत्वाचं आहे ना, हे शेड्यूल महत्वाचं आहे.
हा, आता या माणसाचा रुपयाचा स्वार्थ नाही. समजा तुम्हाला तुमच्या ड्रॅगन शेतीमध्ये पाच टन सहा टन उत्पन्न निघले, वाढा नाही, हे माणसाचा काय फायदा आहे? ते म्हणजे तुम्हाला शंभर टक्के वाढून देतो. मग करा ना एक फोन आणि व्हा उत्पादक आणि उत्पादनवाले. आता एक गोष्ट आहे की जिल्ह्याचं जे कृषी विभाग आहे त्यांचा आणि तुमचा काही करार झालेला आहे, त्या करारासंदर्भात काय सांगाल?
बर, आता जे आपलं कृषी विभाग आहे का, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, पंढरपूर विभागाचे उपविभागीय लांडगे साहेब व त्यांची संपूर्ण टीम भेट आपल्या बागाला त्यांनी दिली.
हां, हो, हां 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 हां
त्यानंतर उंबरे गावातील बी काही शेतकरी असतील त्यांनाही तुम्हाला व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही शेतकरी, त्यांनाही पूर्ण आपला गायडन्स आहे.
हां हां हो हां
मग ही जी आहेत या ड्रॅगनसाठी शासनानं त्रिपक्षीय करार केलेला आहे.
हां
तो शेतकऱ्याचा नर्सरीवाल्याचा त्रिपक्षीय करार आहे.
हां
जो आपला रोपाची जी गॅरंटी आहे का, प्रत्येक काडीची गॅरंटी रोपाची ती आपल्याला नर्सरीवाल्याला द्यावी लागते.
हां हां हां
तो आपल्याला त्रिपक्षीय करार द्यायला शासनानं मान्यता दिलेली आहे.
हां
म्हणजे आपली रोपासाठी कृषी विभागानंच निवड केलेली आहे.
अच्छा.
मग यामुळं काय होतं, आता चालू गेल्या वर्षी हेक्टरी एक लाख साठ रुपये साठ हजार अनुदान होतं.
हां
आता चालूला मागच्या एक दोन महिन्यापूर्वी जी आर आला दोन लाख सत्तर हजार रुपये अनुदान आता झाले, दोन लाख सत्तर झाले.
हां म्हणजे एक लाख साठ वरून दोन लाख हां हां
ज्या शेतकऱ्याला जी काही वर्षापूर्वी बागा केलेली आहेत, ज्याला अनुदानाचा लाभ भेटलेला नाही, त्यांनी अवश्य आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
हां हां हां
काय होतंय बरं का सर, काही ठिकाणी कृषी अधिकाऱ्यांनी बी माहिती नाही याची प्रोसेस. मग ते आमची जी पंढरपूर जी कृषी अधिकारी टीम आहे ना, ज्या शेतकऱ्याला भेटलं नाही त्याला आपण मी स्वतः त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तिथल्या विभागाशी संपर्क साधून त्याला अनुदान कसं भेटेल हे आपण बघतोय.
हां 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 एक शेतकऱ्याचं पोरगच करू शकतं.
असं होतंय.
काय हो, काय कोणाचं बंद पडलंय?
बरं, शासनाचं भेटलं पाहिजे ना, प्रत्येकाला लाभ भेटला पाहिजे.
शासन लुटून घालन लय जाणार नाही, मग शेतकरी कोण माग आणि शेत कष्टाला पाहिजे हो.
हा, मग शेतकऱ्याला भेटलं पाहिजे.
त्याच्यामुळं डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला पाटलाचा, एक फोन करावं. खरंच कुठला माणूस काय काम करू शकतो, मी तर एकदम असा अवाक झालोय, चकित झालोय ह्यांच्या बागाचं नियोजन बघून. कारण इतकं बारीक सिंगल तोडा सुद्धा तुम्हाला खाली दिसतो, तुम्हाला आता स्क्रीनवर दिसतंय, सिंगल तोडा सुद्धा गवताचा ह्याच्यात नाही. आणि ड्रॅगन कुठं डाग नाही, डुग नाही, एवढं कन्सेप्ट क्लिअर, मार्केटची कन्सेप्ट क्लिअर, व्यापारी संघ संपर्क. तुम्ही जर रोप म्हणाल तर कृषी विभाग संघ करार, तुम्ही जर पुन्हा रोप दिल्यानंतर शेतकरी वाऱ्यावर सोडायचे आहेत का तर नाही, त्यांना फळ येईपर्यंत मार्गदर्शन आहे कायम. आणि तुम्ही ह्यांच्याकडून रोप घ्या असं काही आग्रह नाही, बिलकुल घेऊ नका, पण तुमचा बाग चांगला आणण्यासाठी तरी या माणसाला संपर्क करा, एवढीच कळकळीची विनंती.
आता ज्याला हा दुसरा बार आहे आपला, पहिला येऊन गेला बार,
म्हणजे हे दुसरा भार आहे.
हा दुसरा बार आहे आता, हा जो लॉट आहे का दुसरा बार आहे.
अहो हे बा, हे दुसरा भार आहे.
पहिल्या बारला
हो. पहिल्या भारला किती निघलं?
पहिल्या बारमध्ये आपल्याला दोन एकरात साडे अकरा टन माल झाला पहिल्या बारला.
पहिल्या भारला.
आणि आता हा दुसरा बार आहे, एक वीस टनापर्यंत दोन एकरात जातोय.
आता दुसऱ्याला किती निघेल?
म्हणजे अजून निम्मा सीजन व्हायचा आहे,
अहो, किती दिवस सीझन चालेल आणखीन?
अजून नोव्हेंबर पर्यंत सीजन चालतो.
आता तुम्हाला ॲव्हरेज जर तुम्हाला आता दोन तोड्या आता झाले तर समजा आज दोन गाड्या भरतात, काय म्हणणं आहे तुमचं? एकरी किती टनापर्यंत ॲव्हरेज निघेल तुमचं?
आता चालूलाच चालूलाच आपलं साडे एकतीस टन माल झाला दोन एकरामध्ये, दोन थोड्यात
हां, दोन तोड्यात म्हणजे आतापर्यंत ॲव्हरेज जर एकरी पंधरा टन
एकरी पंधरा टन आतापर्यंत भेटले. पण आता जास्त काही नाही, पण गेल्या वर्षी जर रेकॉर्ड आपण पंचवीस टनाच्या तरी पुढे जाऊ शकतो एकरी.
एकरी.
जाऊ द्या ना, आवरेज जर काढलं, मार्केट थोडंफार रिवर्स जरी झालं तरी आवरेज काढणं महत्वाचं आहे ना.
हां हां
ॲव्हरेज निघलं तर पैसे शेतकऱ्यांचं होत्यात,
लोक पाच आणि सात टनाला करण्यात येतो सर.
असं होतं.
शेतकरी बांधव वीस टनापेक्षा जास्त एकरी उत्पादन.
आणि आपण जे पुढचं आता शे आपण एंडिंगला एक व्हिडिओ काढतो नोव्हेंबरमध्ये, त्याच्यात आपण असं नाही पूर्ण आपल्या बँक स्टेटमेंट आणि पूर्ण बिल प्रत्येक एक किलोचा ना किलोचा आपण हिशेब प्रत्येक शेतकऱ्यापुढे मांडतो.
हां हां
जे आता समजा तुमच्यासारखा आला शेतकरी, खरंच तुम्हाला ॲव्हरेज निघलंय का, त्याला प्रत्येक तारीख वार आणि पूर्ण बिल त्याच्या पुढे आपण मांडतो.
हां हो.
बघ तू हिशेब कर, पटलं तर बघ, तुला क्लिअर फक्त सगळं.
आता बघा, लोक उत्पन्न लपवते, हा माणूस सांगतोय काय फायदा आहे त्याच्यात. परंतु जेव्हा ह्यांची शेवट हार्वेस्टिंगची शेवट होईल, पूर्ण बिलासकट त्यांचा व्हिडिओ येणार आहे. पूर्ण बिलं, ह्यावेळेस किती टन निघलं, त्याचं उत्पन्न कसं होतं, भाव कसे लागले, कधी किती टन माल काढला आणि कुठं कुठं पाठवला, याच्यापेक्षा क्लेरिफिकेशन काय असलं पाहिजे शेतकऱ्यांना. त्यामुळं अशा शेतकऱ्याच्या खरंच संपर्कात राहा, कारण जीव तोडून हा माणूस बोलतोय. पाटील, तुम्ही ह्या ड्रॅगनमध्ये आंतरपीक म्हणून तुम्ही हे पेरू लावलाय, ही पेरूची काय संकल्पना आहे?
पेरूचं म्हणजे दोन पोलच्या मध्ये आपण लावलेलं आहे.
हां हां
मग यापासून बी आपलं लेबरचा खर्च असेल काय असेल ह्या ड्रॅगन मध्येच होतं आणि एकाच ड्रिपवर आहे, तीच ड्रिप एका एकाच ड्रिपवर आहे.
हां हां म्हणजे ड्रॅगनचं झाड आणि हे एकाच ड्रिपवर.
ड्रॅगनच्याच औषधात पेरू, फक्त खर्च म्हणलं तर फॉर्म लावायचा आपल्याला. मग आता ऐंशी हजार फॉर्म बसलेला आहे आपला, मग त्यामुळे एक वीस पंचवीस टन उत्पन्न होतंय पेरूचं.
हां बरोबर आहे. हां, पेरूचं.
तीस चाळीस रुपयाने जरी गेला तरी तीन चार लाख रुपये तरी आरामशीर होतात
हां, म्हणजे ड्रॅगन संपलं की पेरू, पेरू संपलं की दोन वेळेस पेरू येतो.
पेरू. आणि पेरूचं वर्षातून दोनदा येत आहे ना, दोन वेळेस. आता ही फॉर्म लावलेलं चाळीस दिवसात कटिंग होते, नंतर आपण खाली खालून कटिंग करणार, त्याच्यामुळं आपल्या ड्रॅगनला बी अडचण एक तीन महिने करणार नाही.
हां हां पुन्हा डबल फॉर्म लावणार. हां हां
त्यानंतर नोव्हेंबरमध्ये ड्रॅगन संपणार आणि पेरूला फॉर्म चालू होणार, नंतर सावली बी होते, सगळंच होतंय.
हां हां तुम्ही कृत्रिम पाऊस पाडता ड्रॅगनवर, काय संकल्पना आहे ती?
ते आपण जे आहे ना फोगर सिस्टीम केलेली आहे, म्हणजे ह्याच्यावर प्रत्येक हा प्रत्येक काय होतंय, ज्यावेळेस आपल्याला पाऊस येत नाही त्यावेळेस आपण तीन ते चार दिवसातून एकदा कृत्रिमरित्या पूर्ण म्हणजे चिरचिर कशी पडते त्याप्रमाणे आपण पडतो पावसासारखं.
हां हां, ह्याच्यावर हे जे लोखंडी तारा वगैरे दिसतात त्या. हां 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 पावसासारखंच. हां हां
त्यामुळं काय होतंय, अगोदर आपल्याला जो मागचा जो साडे अकरा टन माल गेला का त्या ठिकाणी दोनच आपल्याला गेला असता पहिल्या बारला, तिथं उत्पन्न आपलं वाढलं ना पहिल्यांदा.
हां हां दोन टनच. हां
नंतर बी ज्यावेळेस ड्रॅगन सगळ्या संपतं ना, ज्यावेळेस पाऊस बंद होतो त्यावेळेस बी आपण प्रयोग करतो.
हां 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 हां
त्याच्यामुळे जास्त सेटिंग आणि साईज आणि चार दिवस माल मार्केटमध्ये अगोदर येतो, हे महत्वाचं आहे.
हो, मला ते गोष्ट आहे तुमची की अगोदर म्हणजे लोकांचे ड्रॅगन हार्वेस्टिंग आले नसते तर तुमचे पंधरा दिवस अगोदर माल मार्केटला असतो. काय करणार ते?
चार दिवस तर ह्या फोगर सिस्टीममुळे होतोय ना.
हे पाऊस पाडतात त्याच्यामुळं.
आणि जर समजा जर नॅचरल जर पाऊस पडला तर मग काय आवश्यकता नाही.
हां, तर गरज नाही. तुम्हाला या ड्रॅगन शेतीबद्दल तुमचे सगळ्या कन्सेप्ट क्लिअर झाले असतील, कारण एवढी माहिती, एवढ्या गोष्टी आणि याच ड्रॅगनमधून उत्पन्न उत्पादन, त्याच्यात पुन्हा आंतरपीक पेरू कमालीची. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या शेतकऱ्यानं पूर्ण dragon C C T V कॅमेऱ्यामध्ये कैद केले. हा माणूस सोलापूर असेल किंवा पंढरपूर असेल, कुठेही जाऊ, घरी बसून बाहेर बसून शेतात काय चाललंय कॅमेऱ्यावर चेक करतात मोबाईलवर. म्हणजे ड्रॅगन शेतीला सुद्धा कॅमेरा आहे आणि शेतकरी सुद्धा कॅमेऱ्याच्या आत शेती आणू शकतो. हे माझ्या माहितीप्रमाणे तर एकमेव माणूस असेल, मी तर पाहिलेलं नाही. तुम्ही पाहिलं असेल तर मला माहीत नाही, पण मी तर पाहिलेलं नाही. तर हार्वेस्टिंग करताना आता किती लेबर आहे तुमच्याकडे हार्वेस्टिंगसाठी आता?
मग आता मोठा बार असल्यामुळे दहा लेबर आहे, लेडीज दहा आहेत आणि आमच्या घरचे एक आणि एक चार पाच पोरं आहेत कॅरेट ट्रे उचलायसाठी.
हां, लेडीज दहा आहेत. हां हां, ते ट्रे उचलायसाठी. अच्छा, आता एक महत्त्वाचा पार्ट आहे किंवा हे हार्वेस्टिंग करायची, कोणी कोणी असं ह्याला हे हे करतंय, हार्वेस्टिंग करण्याची योग्य पद्धत कशी?
नाही नाही,
आता जर आपलं आपल्या समोर ड्रॅगन आहे, ह्याची जर हार्वेस्टिंग करायची असली तर पद्धत कशी? समोर येऊन दाखवा. हां
हे जे आहे ना
हां, कटर.
ह्या कटर हा जो इथं जी मेन ब्रँच आली हा कट करायचं आणि फक्त असं काढायचं.
हां हां हां
ही जी एवढी कातडी आहे ना, एवढी कातडी राहिली तर पुढं एक्सपोर्टला माल जाऊ शकतो.
हां
आणि इथून जर निघलं तर तिथं बाद फळ होतं.
हां, हे पा दाखवा, हे तुम्हाला दिसतंय. ह्यांनी एक छोटासा भाग ठेवला याला, का तर ह्याच्यात जे काही आहे हे एक्सपोर्ट करण्यासाठी सोपं जाते, फळ लवकर सुकत नाही. तुम्ही जर ह्या जागेवरून जर अशा पद्धतीत संपवले, तुम्हाला दाखवतो मी, हे जर असं काढलं इथून हे सगळं, मग ते एक्सपोर्टला प्रॉब्लेम. किती छोट्या छोट्या संकल्पना लोकांना माहिती आहे, कटर असतं, त्या कटरनं कट करायचं आणि ते ट्रेमध्ये टाकायचं नाही. नाही, त्यांनी बरोबर अगदी छोटंसं ह्याला त्या ह्याचं पान ठेवलंय, जेणेकरून त्याला ते जीवनसत्व जे काही मिळणार आहेत ते त्याला कायम थोडे दिवस किंवा काही घंटे त्याला मिळत राहणार आहे. त्यामुळे हार्वेस्टिंगची पद्धत कायम लक्षात ठेवा. तुम्हाला कुठल्याही विषयावर जर कानगुडे पाटलांशी चर्चा करायची शेती संदर्भात या ड्रॅगन शेती संदर्भात, तर डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर दिला आहे, त्याच्यावर एक फोन करा आणि तुम्हाला जी माहिती पाहिजे ती घ्या. माहिती घ्यायला पैसा लागत नाही. पाटलाकडून रोप घ्या, तुम्हाला आग्रह नाही. शेतकरी ड्रॅगन शेतीकडे वळला पाहिजे, ड्रॅगन शेतीतून पैसे कमवले पाहिजेत, उत्पादन काढलं पाहिजे, हा त्यामागचा त्यांचा उद्देश आहे.